नमस्कार. तुम्हाला किंवा तुमच्या परिचितापैकी कुणाला मुतखड्याचा त्रास आहे का? बऱ्याच जणांना मुतखड्याचा त्रास होतो. काही जणांचे खडे अतिशय लहान असतात, तर काही जणांचे खूपच मोठे असतात. तर शस्त्रक्रियेनं काही जणांचे खडे फोडून काढले जातात. काही जणांचे अतिशय भुसभुशीत कॅल्शियम ऑक्झलेटचे असतात, युरिक ॲसिडचे असतात, कॅल्शियमचे खडे असतात. मात्र काही जणांना कोणत्याही इलाजांनी तो खडा विरघळत नाही. विशेष करून अगदी लहान असला तरीसुद्धा तो हार्ड स्टोन असतो. तर असेच स्टोन आयुर्वेदिक औषधांनी निश्चितपणे विरघळवता येतात आणि पुन्हा पुन्हा होऊ नये याची देखील काळजी घेता येते. त्यासाठी काय करायचं आहे, तर आयुर्वेदिक दुकानामध्ये उपलब्ध असणारं कुरडूचं बी एक 100 ग्रॅम आणायचं आहे. त्याची बारीक पूड करायची आहे आणि ही पूड साधारणतः अर्धा चमचा 1 कप पाण्याबरोबर थोडीशी साखर घालून घेतलं तरी हरकत नाही. साखर वर्ज्य असेल तर टाळता येईल. दिवसातून 2 वेळा घ्या. तुमचा हा जो काही हार्ड स्टोन आहे, जो कोणत्याही औषधाने विरघळलेला नाही, त्याचे कण कण होऊन तो बाहेर येतो. मात्र हा इलाज 20 ते 21 दिवस तुम्हाला लागोपाठ करावा लागणार आहे. तर तुमची ही मुतखड्याची समस्या सुटेलच. त्याचबरोबर तो पुन्हा पुन्हा होऊ नये म्हणून कोरा चहा, म्हणजे ज्याच्यामध्ये साखर किंवा दूध न घालता कोरा चहा घ्यायची सवय ठेवा आणि औषध घेतल्यानंतर तुम्ही दिवसभर थोडंसं पाणी पिण्याचं प्रमाण वाढवा. तुमचा मूतखडा कणकण होऊन निश्चितपणे एक 10-20 दिवसात निघून जातो म्हणजे जातो. अशाच जर काय तुम्हाला समस्या असतील आणि त्या सहज साध्या सोप्या पद्धतीनं जर तुम्हाला सोडवायच्या असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हीसुद्धा शेअर करा आणि इतरांना पाठवा. धन्यवाद.